झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, परंतु जीवन देणाऱ्या मातीला कधीही विसरू नका. मित्रांनो, झाड खूप उंच होते, परंतु आपल्याला जीवन देणाऱ्या आपल्या मातीला ते कधीही विसरत नाही. कारण ते कितीही उंच झालं तरी त्याचे मुळं मात्र जमिनीतच रोवलेली असतात. तसंच माणसाचंही आहे. जीवनामध्ये खूप उंची मिळवा, खूप यश मिळवा, खूप मोठे व्हा, परंतु आपल्या मातीला म्हणजेच आपल्या कुटुंबाला, आपल्या गावाला कधीही विसरू नका. आपलं कुटुंब, आपले संस्कार याच्यामुळेच आपण मोठे झालेलो असतो, याची जाणीव नेहमी आपल्याला क्षणोक्षणी असू द्या. कारण जर आपल्या मातीला आपण विसरत असू, आपल्या त्या नात्यांना आपण विसरत असू, तर जीवनामध्ये खूप मोठं नुकसान त्यामुळे आपलं होऊ शकते. जसं जर मुळांना जर सोडलं झाडाने तर ते झाड सुकून जाईल, ते वाळून जाईल. तसंच माणसाच्या जीवनाचं आहे. जर त्याला जगायचं असेल, मोठं व्हायचं असेल, तर या मातीशी नाळ जी आहे ती जोडलेलीच ठेवावी लागेल.